नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. अष्टविनायकांपैकी दुसरा गणपती म्हणून ओळखले जाणाऱ्या सिद्धटेकच्या श्री सिद्धीविनायक या मंदिराची आख्यायिका, या मंदिराची पौराणिक कथा, इतिहास याच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. सिद्धटेक म्हणजे सिद्धीविनायक हे अहिल्यानगर जिल्ह्यातील गणपतीचे देऊळ आहे. हे देऊळ अष्टविनायकांपैकी एक आहेत. श्री विष्णूला सिद्धी प्राप्त करून देणारा, कार्यसिद्धीस नेणारा हा सिद्धिविनायक अष्टविनायकांपैकी उजव्या सोंडेचा एकमेव गणपती आहे. अष्टविनायकांमधील हा दुसरा गणपती आहे. आख्यायिकेनुसार हा गणपती असलेली संपूर्ण टेकडीच दैवी शक्तीने प्रभावित असून तिच्या सलग एकवीस दिवस एकवीस प्रदक्षिणा केल्यास जीवनात अर्धवट राहिलेली विघ्न बाधित कार्ये सिद्धीस म्हणजे पूर्णत्वास जातात. यासाठी सिद्धटेकची ख्याती आहे. सिद्धीविनायक मंदिर कर्जत तहसील अहमदनगर येथे आहे. पुण्यापासून दोनशे किलोमीटर अंतरावर भीमा नदीवर हे मंदिर आहे. हे मंदिर सुमारे दोनशे वर्षे जुने असल्याचे सांगितले जाते. भगवान विष्णूंनी सिद्धटेकमध्ये सिद्धी प्राप्त केली होती असे म्हणतात. सिद्धीविनायक मंदिर डोंगराच्या माथ्यावर बांधलेले आहे. त्याचा मुख्य दरवाजा उत्तरेकडे आहे. या मंदिराची प्रदक्षिणा करण्यासाठी डोंगराचा प्रवास करावा लागतो. सिद्धीविनायक मंदिरातील गणेश मूर्ती तीन फूट उंच आणि अडीच फूट रुंद आहे. येथे श्री गणेशाची सोंड उजव्या हाताला आहे. प्राचीन काळी ब्रह्मदेवाने विचार केला की आपण सृष्टी निर्माण केली पाहिजे. त्यासाठी त्यांनी श्री गणेशाच्या आज्ञेनुसार तपश्चर्या सुरू केली. गणेशाने त्यांना एकाक्षरी मंत्र दिला होता. ब्रह्मदेवाच्या कठोर तपश्चर्येने श्री गणेश प्रसन्न झाले आणि ब्रह्मदेवाला म्हणाला, तुझ्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. मग देवाने संपूर्ण सृष्टी निर्माण केली. त्यावेळी क्षीरसागरात झोपलेल्या भगवान विष्णूंच्या कानातून मधु आणि कैटभ हे दोन राक्षस जन्माला आले. त्यांनी ब्रह्मदेवाचा छळ सुरू केला. संपूर्ण पृथ्वी हादरली. तेव्हा सर्व देवांनी भगवान विष्णूंना जागे केले. विष्णू आणि मधु कैटभ यांच्यात घनघोर युद्ध झाले. पाच हजार वर्षे युद्ध झाले तरी विष्णू त्या राक्षसांचा वध करू शकले नाहीत. म्हणून ते भगवान महादेवांकडे गेले. युद्धाच्या सुरुवातीला तू गणेशाची स्तुती केली नाहीस म्हणून तुला विजय मिळत नाही असे शंकर म्हणाले. त्यानंतर विष्णू एका पवित्र टेकडीवर आले. तेथे त्यांनी श्री गणेशाय नमः या सहा अक्षरी मंत्राने श्री गणेशाची आराधना केली. त्या तपश्चर्येने विनायक म्हणजेच गणेश प्रसन्न झाले. विनायकाच्या कृपेने भगवान विष्णूंना सिद्धी प्राप्त झाली.
मग त्यांनी मधु कैटभाचा वध केला. विनायकाने ज्या ठिकाणी प्रसन्न होऊन वरदान दिले त्या ठिकाणी भगवान विष्णूंनी मोठे मंदिर बांधले आणि त्यात गंडकीशिलाच्या विनायकाची मूर्ती बसवली. या ठिकाणी विष्णूचे कार्य सिद्ध झाले म्हणून या स्थानाला सिद्धटेक आणि येथील विनायकाला श्री सिद्धिविनायक असे म्हणतात. तेव्हापासून सिद्धटेक हे गणेशाचे पवित्र मंदिर म्हणून ओळखले जाते. कालांतराने मंदिर नष्ट झाले. नंतर या टेकडीवर विनायकाने एका मेंढपाळाला दर्शन दिले. गुराखी रोज श्री गणेशाला भीमा नदीच्या पाण्यात अंघोळ घालत आणि शिदोरी अर्पण करत असे. तेव्हा श्री गणेशाने त्याला सांगितले, माझी पूजा तुम्हीच करा. मग त्यांनी पुरोहित नावाच्या ब्राह्मणाकडून श्रीची पूजा करायला सुरुवात केली. पेशव्यांच्या काळात येथे मंदिर बांधण्यात आल्याची आख्यायिका आहे. आता आपण पाहूया पौराणिक कथा. येथील गणेश मूर्तीची सोंड उजवीकडे वळलेली आहे. सामान्यतः गणेशाची सोंड त्याच्या डावीकडे वळलेली असते, पण असे मानले जाते की उजव्या सोंडेचा गणेश हा खूपच शक्तिशाली आहे. परंतु हे जरी खरे असले तरी त्याला प्रसन्न करणेही तेवढेच कठीण काम आहे. हे एकमेव असे अष्टविनायक मंदिर आहे जिथे देवतेची सोंड उजवीकडे आहे. परंपरेने ज्याची सोंड उजवीकडे आहे त्या गणरायाचे नाव सिद्धिविनायक असे ठेवले आहे. सिद्धी देणारा म्हणजे सिद्धी, यश, अलौकिक देणारा. सिद्धटेक मंदिर म्हणूनच जागृत क्षेत्र मानले जाते. येथे देवता अत्यंत शक्तिशाली असल्याचे मानले जाते. मुद्गल पुराणात असे वर्णन केलेले आहे की सृष्टीच्या सुरुवातीस जेव्हा विष्णू त्याच्या योगनिद्रेत होते त्यावेळी विष्णूच्या नाभीतून एक कमळ उगवले. सृष्टीचा निर्माता देव ब्रह्मा याच कमळातून उदयास आले. ब्रह्माने विश्वाची निर्मिती सुरू केली असतानाच मधु आणि कैटभ हे दोन राक्षस विष्णूच्या कानातील घाणीतून उद्भवले. या राक्षसांनी ब्रह्माच्या सृष्टी निर्मितीच्या प्रक्रियेत अडथळा आणण्यास सुरुवात केली, ज्यामुळे साक्षात विष्णूला जागृत करण्यास भाग पडले. समोरील विनाशकारी दानवांसोबत विष्णू नारायण लढले खरे, पण त्या दानवांचा पराभव करू शकले नाहीत. मग त्यांनी यामागील कारण शिवाला विचारले. शिवाने विष्णूला सांगितले की ते लढाईआधी आणि शुभ कार्याचा आरंभ असलेल्या आणि कामातील अडथळे विघ्ने दूर करणाऱ्या देवतेला गणेशाला वंदन करायला विसरले होते आणि त्याचमुळे ते यशस्वी होऊ शकले नाहीत. अखेरीस विष्णूंनी सिद्धटेक येथे तपश्चर्या केली आणि गणरायाला मंत्रमुग्ध केले. ओम श्री गणेशाय नमः. प्रसन्न झाल्याने.
श्री गणरायाने विष्णूला आशीर्वाद आणि विविध सिद्धी शक्ती प्राप्त करून दिली. ती मिळवून विष्णू आपल्या लढाईकडे परत आले आणि दोन्ही राक्षसांना ठार मारले. विष्णूने ज्या ठिकाणी सिद्धी घेतली ती जागा सिद्धटेक म्हणून ओळखली जाते. आता आपण पाहूया या मंदिराचा इतिहास. पेशवेकालीन महत्त्व लाभलेल्या या सिद्धिविनायकाच्या मंदिराचा गाभारा पुण्यश्लोक अहिल्या होळकर यांनी बांधला. देवाचे मखर पितळेचे असून सिंहासन पाषाणाचे आहे. मधु व कैटभ या असुरांशी भगवान विष्णू अनेक वर्षे लढत होते. मात्र या युद्धात त्यांना यश प्राप्त होत नव्हते. तेव्हा शंकराने विष्णूंना गणपतीची आराधना करायला सांगितले. याच ठिकाणी गणपतीची आराधना करून विष्णूने असुरांचा वध केला. छोट्याशा टेकडीवर असलेल्या या देवळाचा रस्ता पेशव्यांचे सरदार हरिपंत फडके यांनी तयार केला. मात्र पंधरा फूट उंचीचे व दहा फूट लांबीचे हे देऊळ अहिल्या होळकर यांनी बांधले. हरिपंत फडके यांचे सरदारपद पेशव्यांनी काढून घेतले. तेव्हा फडक्यांनी या मंदिरास एकवीस प्रदक्षिणा घातल्या. त्यानंतर एकवीस दिवसांनी त्यांची सरदारकी त्यांना परत मिळाल्याची आख्यायिका सांगितली जाते. याच क्षेत्रात संत मोरया गोसावी यांनीही सिद्धी प्राप्त केली होती. विलोभनीय पवित्र निसर्ग परिसर लाभलेल्या अशा या मंदिराच्या जवळून म्हणजे अगदी सिद्धटेक टेकडीच्या पायथ्याशीच भीमा नदी वाहते. आता आपण पाहूया सिद्धिविनायक सिद्धटेक मंदिर. मंदिरातील सिद्धिविनायकाची मूर्ती स्वयंभू असून ती तीन फूट उंच व अडीच फूट रुंद आहे. मूर्तीचे तोंड उत्तरेकडे असून ती गजमुखी आहे. सोंड उजवीकडे असल्याने सोवळे कडक आहे. त्यामुळे हा गणपती भक्तांसाठी कडक मानला जातो. गणपतीने एक मांडी घातली असून त्यावर रिद्धी सिद्धी बसलेले आहेत. प्रभावळीवर चंद्र, सूर्य, गरुड यांच्या आकृत्या असून मध्यभागी नागराज आहे. या देवळाला एक प्रदक्षिणा घालायची म्हणजेच एक किलोमीटर चालावे लागते.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.